तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
मुख्यमंत्री कार्यालयीन सुधारणा अभियानाअंतर्गत शंभर दिवसीय सात कलमी कार्यक्रमात बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद पंचायत समितीने अमरावती विभागातून प्रथम क्रमांक पटकावला आहे. यामध्ये अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे आणि अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी पंचायत समितीने अनुक्रमे दुसरा आणि तिसरा क्रमांक मिळवला आहे. राज्य शासनाने एक जानेवारीपासून कार्यालयीन व्यवस्थापन सुधारण्यासाठी विशेष मोहीम सुरू केली होती. या उपक्रमाअंतर्गत सेवा सुविधा, कार्यक्षमता, स्वच्छता, तात्काळ सेवा आणि लाभार्थ्यांसाठी सुलभ प्रणाली हे मुख्य निकष होते. जळगाव जामोद पंचायत समितीने हे सर्व निकष शंभर टक्के पूर्ण करत विभागीय स्पर्धेत बाजी मारली. या उपक्रमात बुलढाणा जिल्ह्यातील सर्व तेरा पंचायत समिती तसेच अमरावती विभागातील अकोला, वाशिम आणि अमरावती जिल्ह्यांनीही सहभाग घेतला होता. परंतु जळगाव जामोदने अवघ्या चार महिन्यात उत्कृष्ट प्रशासनिक बदल करून आपल्या कामाच्या माध्यमातून एक आदर्श निर्माण केल्याने प्रथम क्रमांकाचे पारितोषिक पंचायत समितीला मिळाले आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांचे मार्गदर्शन, सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची साथ यामुळेच हे यश संपादन करत आल्याची प्रतिक्रिया पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे यांनी व्यक्त केली आहे. MCN news मराठीकरिता जळगावहून संजय दांडगे.